नमस्कार. अभिजात मराठीच्या सातव्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. गेल्या भागामध्ये आपण मंगलाष्टक याबद्दल चर्चा केली. आजही तोच विषय घेतलेला आहे, फक्त जरा वेगळ्या पद्धतीने त्याच्याकडे पाहणार. लग्न किंवा लग्न समारंभ हा खरोखरच एक अत्यंत आनंददायक समारंभ असतो. जे त्याच्यातले वधूवर यांना तर आनंद होतच असतो, पण त्यांचे आईवडील, नातेवाईक, मित्रपरिवार यांनासुद्धा आनंद होतो. कारण ह्या समारंभामध्ये अनेक कलाकारांना आपल्या कलेला वाव द्यायला संधी मिळते. कोणी रांगोळी काढू शकतं, कोणी मेहंदी काढू शकतं, कोणी गाणारे किंवा नाचणारे असतात, त्यांना हल्ली होणाऱ्या संगीत या कार्यक्रमामध्ये आपली कला सादर करायला संधी मिळते. पूर्वीसुद्धा आणि पूर्वीपासून आत्तापर्यंत चालत आलेला भाग म्हणजे मंगलाष्टक. तर अनेक कवींना आणि अनेक गवयांना मंगलाष्टकं बनवायची आणि ती गायची एक विलक्षण आवड असते आणि ते मोठ्या प्रमाणावर अशी मंडळी आपल्याला पाहायला मिळतात. आणि लग्न ही अशी एक संधी असते की यावेळी या कवी लोकांना आणि गायक लोकांना आपली कला सादर करता येते. मला अचानक आठवलं की पुण्यामध्ये शनिवार पेठेमध्ये पूर्वी लक्ष्मी क्रीडा मंदिर नावाचं एक संस्था होती आणि तिथे मंगल कार्यालय होतं. आता त्याच्यात नवीन बांधकाम होऊन काही बदल झालेला आहे. तर त्या ठिकाणी जर लग्न असलं तर त्या भागातला बटावडा करणारा जो टपाल दादा होता, म्हणजे पोस्टमन, खूप उंच व्यक्तिमत्व होतं ते. तर ते देखील गृहस्थ कविता करायचे. ते लग्नासाठी शुभेच्छा देणाऱ्या तारा पाठवायची त्यावेळची पद्धत होती. तारा घेऊन ते यायचे आणि ते हेरायचे की यातला मुलीकडचा महत्त्वाचा माणूस कोण आहे, आणि मग त्यांना जाऊन भेटायचं की ह्या तारा, बरं मी कवी देखील आहे आणि तुम्ही जर मला या लग्नाला जेवायला बोलवलं आणि नवरा नवरीच्या पंक्तीला बसवलं तर मी नवरा नवरी आणि इतर लोकांच्यावरती कविता करून तिथे गाऊन दाखवेन.
लोकांनाही बरं वाटायचं. आणि हा गृहस्थ म्हणजे याच्याकडे काय असायचं, एक हे तक्ता गाळलेल्या जागा भरण्याचा एक तक्ता रिकामा असायचा. आणि मग हा कोणाकोणाकडनं यांचं नाव काय, त्यांचं नाव काय, मुलाच्या आईचं, बहिणीचं, भावाचं, अशा सगळ्यांची नावं गोळा करायचा आणि त्या रिकाम्या जागांमध्ये भरून ऐन पंक्तीमध्ये ते काव्य सादर करायचं, शाबासकी मिळवायचा आणि जेवणही मिळवायचं. या व्यतिरिक्त असे जे असंख्य कवी होते ज्यांना कवी असं ते लिहिलेलं आणि म्हटलेलं खूप आवडायचं. तर अशा लोकांनी काय होतं की ते मंगलाष्टकं करायचं आहे, म्हणजे ज्यात नवरा नवरीचं नाव येणं आवश्यक. आणि हे सुद्धा बाकी सगळं तेच ठेवायचं आहे, नवरा नवरीची नावं फक्त बदलली की झालं. काही काही इतके हौशी असायचे की हे छापून घ्यायचे आणि तिथे वाटायचे आणि पुन्हा म्हणून दाखवायचे. काही जणं थोडे लबाड होते, तर दुसऱ्या कोणाची तर चांगली कविता मिळाली तर त्याची प्रत आपल्याकडे ठेवून द्यायची आणि मग त्याच्यात आवश्यक तो किंवा यांना झेपेल तेवढा बदल करायचा आणि पुढच्या ह्याच्यामध्ये कवी गोविंद बंधू वगैरे असं काहीतरी लिहून हा कुठल्या तरी म्युन्सिपाल्टीत काम करणारा माणूस किंवा रेल्वेत वगैरे काम करणारा माणूस स्वतःला कवी म्हणून घ्यायचा आणि गायक म्हणून तो त्या कविता म्हणून दाखवायचा. ते काही काही गुरुजी मंडळी ते शिकलेले असतात, काही थोडेफार शिकलेले असतात, पण ही मंडळीसुद्धा काही काही वेळा चांगल्या कविता करायची आणि शेवटी एक आपलं नवरा नवरीचं किंवा त्या लग्नाच्याबद्दलचं चिकटवून दिलं की झालं मंगलाष्टकं तयार. तर अशी एक चांगली कविता मंगलाष्टक स्वरूपामध्ये आहे, तर ती आता तुम्हाला सांगतो. ही फारशी ऐकायला मिळत नाही. जोड्या कशा आहेत देवदेवतांच्या किंवा निसर्गातल्या, याचं वर्णन त्याच्यामध्ये छान केलेलं आहे. विष्णूला कमला शिवासी गिरिजा, कृष्णा जशी रुक्मिणी, सिंधूला सरिता तरुसी लतिका, चंद्रा जशी रोहिणी, रामासी जनकात्मजा प्रियतशी, सावित्री सत्यव्रता. सत्यव्रता म्हणजे सत्यवानाला. तैसी ही वधुसाजिरी वरितसे, हर्षे वरासी आता. आणि मग शुभमंगल सावधान म्हटलं की आपलं काम फक्त. तर ही कशी काय वाटली कविता आणि हा भाग तुमच्याही ओळखीतले माहितीतले असे कवी असतील तर त्यांनी केलेल्या कविता आठवा आनंद घ्या. आणि हा भाग जर तुम्हाला चांगला वाटला असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा किंवा फॉलो करा. तोपर्यंत पुढच्या भागापर्यंत नमस्कार.